नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आतापर्यंत कर्जमाफी संदर्भात हे अपडेट तुम्हाला कोणीही सांगितले नसेल आणि तेच महत्त्वाचं असं अपडेट आपण कर्जमाफी संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना दोन हजार सतराची व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीसची, याचबरोबर कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, किती लाखांपर्यंत होणार, कोणत्या वर्षातली शेतकऱ्यां कोणत्या वर्षातली कर्जमाफ होणार, कधी होणार, याद्या कधी लागणार, याचबरोबर कर्जमाफी करण्यासाठी मूलभूत कारणं, याचबरोबर राज्यात कोरडा दुष्काळ, कोणत्या भागातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, याच्या संदर्भात हे संपूर्ण डिटेलमध्ये या प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा जर कर्जमाफीचा जर विषय तुम्हाला संपूर्ण संपूर्ण जर लक्षात घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना समजून घेणार आहोत. त्याच्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना समजून घेणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, जवळपास छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्याने सुरू करणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून मागील अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये करण्यात आलेली होती. त्याच्यानंतर ही घोषणा चालू केल्याचे ही घोषणा केल्याच्या नंतर मागे आता काही दिवसापूर्वी राज्याचं हिवाळी अधिवेशन पार पडलं आणि या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनामध्ये राज्यातील शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत साडेसहा हजार कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. साडेसहा हजार कोटींची कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मागील अर्थसंकल्पीय मागील जे काही अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्येच महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना जे काय जी योजना दोन हजार एकोणीसला चालू करण्यात आलेली होती, ठाकरे सरकारच्या माध्यमातून चालू करण्यात आलेली होती, याच योजनेकरिता म्हणजेच महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेकरिता आठशे चौसष्ट कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मागील अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, समजून घ्या की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना वेगळी, या योजनेकरिता साडेसहा हजार कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना वेगळी, या योजनेकरिता आठशे चौसष्ट कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका शेतकऱ्याला या दोन्ही योजनेचा फायदा मिळणार आहे. म्हणजे पहिलं कर्ज असेल आणि पुनर्गठन कर्ज असेल, या दोन्ही सुद्धा कर्ज या दोन्ही योजनेच्या माध्यमातून माफ होणार आहे. तर मित्रांनो, आता पहिली पहिलं महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ते मुद्दा म्हणजे कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार ते ध्यानपूर्वक ऐकून ऐकून घ्या, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज पुन्हा माफ होणार नाही. तुमचं जर कर्ज माफ हो झालेलं असेल तर तुम्हाला कर्जमाफीचा लाभ पुन्हा पुन्हा मिळणार नाही. म्हणजेच तुमचं जर कर्ज माफ झालेलं असेल तर तुम्हाला कर्ज होणं माफ होणार नाही. कोणत्याही जरी दोन्ही योजनेअंतर्गत जर माफ झालेलं असेल तर होणार नाही. त्या त्याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज ज्यांचं कर्ज छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या दोन्ही योजनेअंतर्गत माफ झालं नाही किंवा जे शेतकरी अद्यापर्यंत कर्जमाफीपासून वंचित आहेत त्यांचीच राज्य सरकारच्या माध्यमातून सरसकट दीड लाख रुपये किंवा दोन लाख असे दोन्ही योजनेची मिळून जवळपास साडेतीन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी केली जाणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांचं कर्ज अद्यापर्यंत एकदाही जरी माफ झालेलं नसेल तर त्याच शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे असं तुम्हाला कोणीही समजून सांगणार नाही. त्यामुळे मी प्रत्येक पॉईंट टू पॉईंट समजून सांगणार आहे. यामध्ये यामुळे तुम्हाला कोणताही व्हिडिओ बघायची गरज नाही. दुसरा महत्त्वाचा पॉईंट, किती लाखापर्यंत कर्ज माफ होणार? आता बहुतांश शेतकरी प्रश्न विचारतात की किती लाखापर्यंत होणार, तर या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जी की योजना दोन हजार सतरा रोजी देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून चालू करण्यात आलेली होती, याच योजनेच्या माध्यमातून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दीड लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी होणार आहे. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना जी की योजना ही दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून, त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून दोन हजार एकोणीसच्या योजनेअंतर्गत दोन लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी दिली जाणार अशा पद्धतीची घोषणा केली. याचबरोबर त्या सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी सुद्धा करण्यात आली. म्हणजेच मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन्ही योजनेअंतर्गत साडेतीन लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. यामध्ये महत्त्वाचा टर्निंग पॉईंट हा आहे की ज्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालेलं आहे त्यांचं होणार नाही. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, कोणत्या वर्षातलं कर्ज माफ होणार, हा खूप शेतकऱ्यांचा केला जाणारा प्रश्न आहे आणि कमेंट सुद्धा आहेत. याचं उत्तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार चौदा ते दोन हजार पर्यंत छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दोन हजार चौदा मध्ये ज्या शेतकऱ्यांचं कर्ज आहे किंवा दोन हजार सतरा पर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत होणार आहे. याबरोबरच मित्रांनो, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस म्हणजेच डबल दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज अद्यापर्यंत थकीत असेल तर त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. परंतु आता किती लाखापर्यंत कर्ज माफ होणार हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. परंतु मित्रांनो, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतची राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी होणार. ज्या शेतकऱ्यांचं कर्ज दोन हजार आठचं आहे, दोन हजार नऊचं आहे किंवा दोन हजार तेरा पर्यंत आहे त्या शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी दिली जाणार नाही, हे मात्र स्पष्ट आहे. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचं कर्ज दोन हजार एकोणीसच्या नंतरचं आहे त्या सुद्धा शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार नाही. पण दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतचीच कर्जमाफी होणार, ज्या शेतकऱ्यांचं माफ झालं नाही त्यांचंच होणार. चौथा मुद्दा म्हणजे कधी होणार. मित्रांनो, येणाऱ्या पुढच्या राज्य सरकारच्या राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशन दोन हजार चोवीस मध्ये राज्य सरकारसाठी राज्य सरकार मोठी घोषणा करण्याच्या तयारीत आहे. याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीचं पॅकेज सुद्धा जाहीर करणार असल्याची घोषणा राज्य सरकार करू शकते. कारण की मित्रांनो, येणाऱ्या लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता जे काय महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून खासदार सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून मागे काही शिबिरामध्ये वक्तव्य करण्यात आलेले की आमचं जर सरकार महाविकास आघाडी सरकार जर निवडून आलं तर आमचं सरकार पहिली राज्य मंत्रिमंडळाच्या किंवा पहिल्या सही पहिली सही कोणत्या याच्यावर करेल की ज्या शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीच्या कागदावर सही हे सरकार करेल. त्यामुळे त्यांच्या याच्यामध्ये सांगण्यात आले की आमचं जर सरकार आलं तर सरसकट कर्जमाफी करणार. त्यामुळे या धसक्यानेच चालू असलेल्या सरकारमध्ये ही कर्जमाफीची घोषणा सुद्धा तयार करू शकते किंवा या घोषणेमुळे किंवा या कर्जमाफीमुळे अगोदर या सरकारने जर शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली तर पुन्हा सत्तेवर हे सरकार येऊ शकते. त्यामुळे कर्जमाफी हा महत्त्वाचा ट्रिगर असणार आहे, महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. यामध्ये मित्रांनो, याद्या कधी लागणार याचं सुद्धा विश्लेषण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी कर्जमाफी बाकी आहे त्यांच्या लवकरच याद्या लागणार आहे. अद्यापर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी याद्या लागलेल्या नाहीत, काही त्रुटीमुळे अडचणी आलेल्या आहेत, ज्यांची केवायसी झालेली आहे, फक्त जी काय रक्कम आहे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग व्हायचे राहिलेत, लवकरात लवकर त्यांच्या याद्या लागून त्यांची कर्जमाफी सुद्धा होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचा अद्यापर्यंत याद्यामध्ये नाव आलेलं नाही त्या शेतकऱ्यांचा लवकरात लवकर याद्यांमध्ये नाव येईल व कर्जमाफीसाठी ई केवायसी करून त्यांच्या खात्यामध्ये कर्जमाफी जी काही रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येईल. यामध्ये मित्रांनो, आता शेवटचा मुद्दा म्हणजे सरसकट कर्जमाफी. सरसकट कर्जमाफी म्हणजे काय? सरसकट म्हणजे आतापर्यंत जेवढे कर्ज आहे, म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं सरसकट म्हणजे वर्षातलं या, यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांचे होणार ही सुद्धा अट राहणार नाही, किती लाखांपर्यंत होणार ही सुद्धा अट राहणार नाही, कोणत्या वर्षातलं होणार ही सुद्धा अट राहणार नाही, कधी होणार. ज्या शेतकऱ्याचं कर्ज सातबारा जेवढं काही असेल दोन लाख, तीन लाख, दहा लाख, वीस लाख किती जरी असेल तेवढंही कर्ज माफ करणे म्हणजेच सरसकट कर्जमाफी करणे होय. मित्रांनो, सरसकट कर्जमाफी करण्यासाठी एक मुख्य कारण म्हणजे येणाऱ्या लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकामुळे हे सरसकट कर्जमाफी राज्य सरकार करू शकते. राज्य सरकार कर्जमाफी करण्याच्या मोठ्या तयारीमध्ये आहे आणि याचबरोबर येणाऱ्या अगोदर लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि लोकसभेच्या निवडणुकामुळे पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून राज्यामध्ये जे काही जे काही राज्यामध्ये हे असतं ते अति लागणार आहे. त्यामुळे हे महत्त्वाचं आहे आणि आश्वासन सुद्धा या आश्वासनामुळे सरसकट कर्जमाफीच्या आश्वासनामुळे हे सरकार किंवा महाविकास आघाडी सरकार हे निवडून येऊ शकते. त्यामुळे सरसकट कर्जमाफीच्या जीवावर राज्यात कोणतंही सरकार येऊ शकतंय आणि या चालू सरकारने जर या शेतकऱ्यांची किंवा सरस सरसकट जर कर्जमाफी केली तर हे चालू सरकार पुन्हा सत्तेवर येऊ शकते. हा सरसकट महा कर्जमाफीचा एक महत्त्वाचा ट्रिगर आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे राज्यावर सध्या दुष्काळाचं सावट आहे. राज्यामध्ये पहिल्यांदा जे काही जी आर काढला त्यामध्ये चाळीस तालुक्या चाळीस तालुके दुष्काळग्रस्त जाहीर केले. त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या जी आरच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर केला. त्याच्या व्यतिरिक्त फक्त तिसऱ्या जी आरच्या माध्यमातून दोनशे वीस महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर केला आणि संपूर्ण राज्यावर दुष्काळाचा सावट आहे, कोरडा दुष्काळ आहे. शेतकऱ्यांच्या विहिरीला पाणी नाही, शेतकऱ्यांच्या जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न आहे. याचबरोबर शेतकऱ्यांनी यावर्षी खरीप हंगामामध्ये बँकेकडून कर्ज घेतल्यामुळे शेतकरी यावर्षी हवालदिल आहे आणि शेतकऱ्यांचं पीक उद्ध्वस्त झाल्यामुळे यावर्षी शेतकरी कर्ज भरू शकत नाही आणि या मुख्य कारणामुळे राज्यावर या कोरड्या दुष्काळामुळे संकट आहे. त्यामुळे सरसकट कर्जमाफीचा मुद्दा हा खूप महत्त्वाचा आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. परंतु मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा अद्यापर्यंत दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतचं कर्ज आहे ते मात्र माफ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक छोटासा महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.